तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहूयात इंजिनिअरिंगचा प्रवास या विषयावरचा व्हिडिओ. तर इंजिनिअरिंग करणारे, इंजिनिअरिंग करू पाहणारे आणि ॲडमिशन घेऊन नवीन दाखल झालेल्या माझ्या सर्व मित्रांचं स्वागत आहे व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ असणार आहे त्यांच्यासाठी ज्यांना इंजिनिअरिंग काय हे माहीत असेल, इंजिनिअरिंग करायची स्वप्न असेल आणि इंजिनिअरिंग करण्यासाठी ते आता नव्याने दाखल झालेले असेल, अशा सर्वांनी हा व्हिडिओ पाहावा. तर इंजिनिअरिंगच्या प्रवासाबद्दल आपण आज माहिती पाहूया. हा प्रवास म्हणजे first year to final year हा टेक्निकली सिलेबसदृष्ट्या वेगवेगळ्या स्टुडंट, प्रत्येक ब्रांच स्टुडंट असू द्या, कोणतेही असू द्या, त्यांच्या दृष्टिकोनातून आपण पाहणार आहोत. तुम्हाला याच्यानंतरचा प्रवास कसा असणार आहे या साऱ्या सगळ्या गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेत आहोत. तर हा व्हिडिओ पाहताना पहिली गोष्ट लक्षात घ्या, इंजिनिअरिंगचा प्रवास हा खरं तर एक शैक्षणिकदृष्ट्या असतो, एक मानसिकदृष्ट्या असतो आणि तिसरा असतो जो की सामाजिकदृष्ट्या. तिन्ही प्रकारे हा प्रवास खूप महत्त्वाचा असतो. जर तुम्ही शैक्षणिकदृष्ट्या म्हणला तर फर्स्ट इयर टू फायनल इयरपर्यंत तुम्ही किती सब्जेक्ट देताय, तुम्ही किती अभ्यास करताय, पास होताय, नापास होताय, रिझल्ट आला, सगळ्या गोष्टी आल्या, हा तुमचा एक अकॅडमिकचा भाग झाला. पण दुसरा पार्ट येतो ज्याला आपण म्हणू इमोशनल. इमोशनल म्हणजे तुम्ही 12th CET दिल्यानंतर, ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण केल्यानंतर इंजिनिअरिंगच्या जर्नीमध्ये नवीन वातावरण असेल, नवीन काहीतरी शिकण्याची वृत्ती असेल, काहीतरी नवीन करण्याची ऊर्जा असेल, सोसायटीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची काहीतरी उमेद असेल बऱ्याच मुलांना, या सगळ्या गोष्टीचा प्रवास म्हणजे एक इंजिनिअरिंगचा प्रवास. आणि सामाजिकदृष्ट्या म्हणजे इंजिनिअरिंग एक स्टेटस आहे. तुम्ही एक इंजिनियर हा टॅग किंवा एक प्रोफेशन म्हणून निवडलेला असतो, तर उद्या तुम्ही एक इंजिनियर म्हणून बाहेर पडणार आहात. ह्या तीन दृष्ट्याने हा प्रवास खूप महत्त्वाचा आहे. तर हाच प्रवास आपण आज थोडक्यात पाहूया. तर चालू करतो आपला हा पहिला व्हिडिओ. तर फर्स्ट इयर हाही तुमची सुरुवात असणार आहे खऱ्या अर्थाने, कारण फर्स्ट इयरमध्ये तुम्ही कॉलेजचं वातावरण सगळ्या नवीन जगात आत्ता सध्या एंटर करत आहात. तर नवीन जगात एंटर करताय तर तुम्हाला वातावरणासोबत सगळं काही नवीन असणार आहे. तुम्हाला तिथलं ॲटमॉस्फिअर, तिथलं कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर, कॅन्टीन वगैरे सगळ्या काही गोष्टी नव्याने बघायला भेटणार आहेत. त्यामुळं ते एन्जॉय करण्यात, त्याच्यात ॲडजस्ट होण्यात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सुरुवात होईल. त्याचबरोबर नवीन सब्जेक्ट असतील, लॅब्स असतील, क्लासरूम असतील, या सगळ्या गोष्टी आता नव्याने तुम्हाला समोर येतील. काही सिनियर्स भेटतील, नव्याने दोस्ती होतील, तर एक्साइटमेंट आणि कन्फ्युजन असेल. त्याचबरोबर काही अकॅडमिकदृष्ट्या मी काही गोष्टी सांगतो की पहिली गोष्ट काय, तुम्हाला आता सगळ्या ब्रांचची मुलं एकाच ठिकाणी असणार आहेत. म्हणजे फर्स्ट इयर हे सगळ्यांसाठी कॉमन असतं. इथे तुम्ही डायरेक्ट तुमच्या ब्रांचला जात नाही. म्हणजे की तुम्ही ॲडमिशन ENTCला घेतला असेल, फर्स्ट इयरला ENTC computer असू द्या, सगळी मुलं ही एकत्रच आपल्या शिक्षणाची सुरुवात करतात. त्यामुळे सब्जेक्ट हे तुम्हाला कॉमन असतात. कॉमन सब्जेक्ट म्हणजे इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स असू द्या, इंजिनिअरिंगचं physics, chemistry, basic electrical, basic electronics, basic mechanical, basic civil, सगळे जे बेसिक आहेत जे तुम्हाला तुमच्या ब्रांचमध्ये प्रवेश करताना गरजेचं आहे, या सगळ्या फर्स्ट इयरची सब्जेक्टची ओळख तुम्हाला पहिल्या वर्षी होते. त्यामुळं ते एकदा तुम्ही क्लिअर केले, तिथे तुम्ही चांगल्या पर्सेंटेजने पुढे गेले की तुम्ही तुमच्या तुमच्या ब्रांचला सेकंड इयरपासून सुरुवात करू शकता. म्हणून पहिल्या इयरला आपण हे नवीन सुरुवातीचं, नवीन ओळखीचं, नवीन वातावरण, नवीन दोस्त आणि नवीन सब्जेक्ट या सगळ्या गोष्टींना आत्मसात करण्याचं वर्ष म्हणता येईल, जिथे तुम्हाला नवीन वातावरणाबाबत एक्साइटमेंट पण असणार, काही कन्फ्युजन पण असणार, काही क्युरिओसिटी पण असणार. त्यामुळे नवीन वर्ष सुरुवातीचा हा पहिल्या वर्षातला तुम्ही कसं टॅकल करता, कसं समोर जाता हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे फर्स्ट इयर इंजिनिअरिंगसाठी आपण एक नवीन किंवा एक सेपरेट व्हिडिओ तर बनवणारच आहे. त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की फर्स्ट इयरला कोणते सब्जेक्ट आहेत, सिलेबस कोणता कोणता आहे, त्याच्याबरोबर कोणते सब्जेक्ट हार्ड आहेत, कोणते सब्जेक्ट तुम्हाला सोपे जातील, कोणत्या सब्जेक्टची जास्त तयारी करायची, याच्या बाबतीत एक स्पेशल व्हिडिओ आपण फर्स्ट इयर इंजिनिअरिंगसाठी बनवूया. त्याचबरोबर SPPU असेल किंवा कोणत्याही अदर युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही प्रवेश घेतला असेल तिथलेही काही महत्त्वाच्या गोष्टी आपण त्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. तर हा झाला फर्स्ट इयरबद्दल. तर सेकंड इयर म्हणजे काय? सेकंड इयर म्हणजे इथपासून तुमच्या ब्रांचचा प्रवास चालू होतो. म्हणजे तुम्ही ENTCला असाल, त्याच्यानंतर कम्प्युटरला असाल, कोणत्याही ब्रांचमध्ये असाल, तिथपासून तुम्ही आपल्या ब्रांचमध्ये एंट्री करता. तिथून तुमचे कोर सब्जेक्ट सुरू होतात, तिथून तुमचे प्रॅक्टिकल, वर्कशॉप जे काय असेल तुमच्या ब्रांचच्या रिलेटेड ते त्या ब्रांचचा एक प्रकारे पाया उभारणीचं काम तिथून चालू होतं. तर प्रोजेक्टची सुरुवात होते, इंटरेस्ट समजतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही घेतलेली ब्रांच तुमच्या आवडीने घेतली नाही किंवा तुम्हाला दिली गेली काय, सगळ्या गोष्टीची पडताळणी तुम्हाला सेकंड इयरलाच कळून येते. सेकंड इयरचे सब्जेक्ट थोडेसे हार्ड वाटू शकतात, कारण की तुम्ही कोर सब्जेक्टला डायरेक्टली हे करता. ENTC सारखं त्यातले सेकंड इयरचे सब्जेक्ट कधी कधी टफ वाटतात मुलांना, पण हे तुम्हाला बेस आहे. हा जो पक्का झाला तर उद्या तुम्ही थर्ड इयर आणि लास्ट इयरला खूप इझी जाऊ शकता. त्यामुळे जो काही अभ्यास आहे तुम्ही ह्या पहिल्या 2 वर्षात जर व्यवस्थित केला तर तुमचं इंजिनिअरिंगचं पुढचे 2 वर्ष खूप इझी जाऊ शकतात. त्यामुळं सेकंड इयरला गेल्यानंतर फर्स्ट प्रायोरिटी काय आहे, तुमची ब्रांच समजून घेणं, तुमच्या ब्रांचमधल्या सिनियरकडून माहिती करून घेणं, तिथल्या परिस्थितीचा अभ्यास करून घेणं, त्याचबरोबर कोर सब्जेक्टची माहिती करणं, त्याचा अभ्यास करणं, कोणते सब्जेक्ट हार्ड आहेत, कोणते त्या मानाने कमी आहेत. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ते क्लिअर करणं ही तुमची प्रायोरिटी असते. त्यामुळं सेकंड इयरला जाताना ह्या गोष्टीचा नक्की विचार करा. थर्ड इयर आता तुम्ही एकदा सेकंड इयर क्लिअर केलं की तुम्हाला त्या मानाने सोपं म्हणजे थर्ड इयर. थर्ड इयरमध्ये तुम्हाला काय संधी आणि जबाबदारी दोन्हीही एकाच वेळेस येतात. संधी का? कारण थर्ड इयरला गेल्यानंतर तुम्हाला इंटर्नशिप करण्याची संधी मिळते, त्याचबरोबर मिनी प्रोजेक्ट करण्याची संधी मिळते. म्हणजे इंटर्नशिप म्हणजे काय, तर तुम्ही डायरेक्टली एखाद्या कंपनीमध्ये जाऊन तिथल्या वातावरणात जाऊन 1 ते 2 महिन्याचा काळ वर्क करून येतात, त्याला इंटर्नशिप म्हणतात. मिनी प्रोजेक्ट म्हणजे एखाद्या टॉपिकवर, एखाद्या सब्जेक्टवर तुम्ही काय करणार, प्रोजेक्ट बनवणार, त्याला मिनी प्रोजेक्ट म्हणतात. तर त्या ह्याच्यातून तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळेल. त्याचबरोबर काही कॉम्पिटिशन असतील, प्रोजेक्ट कॉम्पिटिशन असू द्या, टेक्निकल कॉम्पिटिशन असतील, ह्याच्यातून तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी कळून जातील. ती एक संधीचा पार्ट झाला तुमच्या. त्याचबरोबर हॅकॉथॉनमध्ये एक अशी स्पर्धा आहे ज्यामध्ये विविध सारे प्रोजेक्टच्या कॉम्पिटिशन होतात. तुमचा प्रोजेक्ट तुम्ही बनवून तो कॉम्पिटिशनमध्ये उतरून प्राइजेस मिळवू शकतात, तो त्याचबरोबर एक रेकग्नायझेशन मिळू शकतं. म्हणून कॉम्पिटिशन, हॅकॅथॉनमध्ये पार्टिसिपेट करण्याची थर्ड इयरपासून तुम्हाला संधी मिळते. त्याचबरोबर स्किल अँड डेव्हलपमेंट म्हणजे स्किल डेव्हलपमेंट म्हणजे काय, तुमचे टेक्निकल स्किल असतील, सॉफ्ट स्किल असतील, जे की तुम्हाला इंजिनिअरिंगसाठी नंतर भविष्यासाठी लागणार आहे, ह्या सगळ्यांना एक डेव्हलप करण्याचा चान्स तुम्हाला थर्ड इयरपासून मिळणार आहे. त्यासाठी तुमचे ट्रेनिंग placement डिपार्टमेंटकडून ट्रेनिंग सेशन घेतले जातात, काही प्रोग्राम अरेंज केले जातात ज्याच्यामुळे तुम्हाला एक्सपर्ट लेक्चर असतील, गेस्ट लेक्चर असतील, ह्या सगळ्यांद्वारे तुमचं स्किल डेव्हलपमेंट करण्याचं काम थर्ड इयरपासून चालू होतं. त्यामुळं तुम्हाला इथपासून इंजिनिअरिंगचा उद्याचा जो फ्युचर आहे त्याच्यामध्ये एंट्री करण्याचं काम मिळतात. इथूनच तुमची जबाबदारी चालू होती की तुम्ही ह्या सगळ्या सिच्युएशनमधून आपल्याला स्किल घेऊन उद्या placement किंवा आपलं जे ओव्हरऑल डेव्हलपमेंट आहे करण्याचं काम तुम्ही इथपासून करू शकता. त्यामुळं हा गोल्डन चान्स आहे. थर्ड इयरला तुम्ही जर स्वतःवर वर्क केलं तर उद्या जाऊन तुम्हाला भविष्यात चांगल्या संधी मिळतील, चांगले पॅकेजेस मिळतील आणि त्याचा फायदा तुम्हाला भविष्यासाठी होऊ शकतो. आता हे झाले 3 वर्षाचा वेळ. आता हे तुम्हाला गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक वर्षी प्रॅक्टिकल असणारे सब्जेक्ट असणारे ते क्लिअर करत करत जायचंच आहे. त्याचबरोबर तुम्हाला सिलेबस बरोबरच काही एक्स्ट्रा पॉईंट, एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी करत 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 शेवटी जायचे. ह्या झालेल्या सगळ्या ज्या गोष्टी मी इथं मेन्शन करत नाही त्या गोष्टी पण लक्षात घ्या की तुमचे गॅदरिंग असतील, तुमचे इव्हेंट्स असतील, खूप साऱ्या गोष्टी पार्टिसिपेट करून आपली ओव्हरऑल ग्रोथ करण्याचं काम ह्या दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वर्षात तुम्हाला करायचं असतं. त्याच्यामुळं तेही एक याच्याबरोबर लक्षात राहू द्या. ओव्हरऑल इंजिनिअरिंग करताना तुम्ही बाकीच्याही स्किल जर ठेवल्या तर तुम्हाला सगळी क्षेत्र कामासाठी ओपन राहतील. त्यामुळं नक्कीच सगळ्या गोष्टींचा एकदा विचार करा.
तर फायनल इयर म्हणजे आपलं इंजिनिअरिंग कसं असतं, फर्स्ट इयर म्हणजे FE, second year म्हणजे SE, third year म्हणजे TE म्हणतो थर्ड इयर, फायनल इयर म्हणजे ज्याला बी म्हणतो आमच्या इंजिनिअरिंगच्या भाषेमध्ये. तर फायनल इयर म्हणजे तुम्हाला आता जेवढं काही तुम्ही 3 वर्ष शिकलेलं आहे त्याला का असं रूप द्यायचं की ज्याला स्वप्नपूर्तीचा टप्पा असं मी नाव दिलेलं आहे, जिथून तुम्ही आता तुमच्या करिअरच्या किंवा पुढच्या प्रवासामध्ये एंट्री करणार आहे. ह्यामध्ये टेक्निकली काय असतं याच्यापेक्षा महत्त्वाचं काय, तुम्ही आता 3 वर्षामध्ये जे काही स्वतःमध्ये बदल घडवलेले आहेत त्याला एक ॲप्लिकेशन बेस रूप द्यायचं वेळ म्हणजे फायनल इयर. फायनल इयरमध्ये तुम्हाला असतो एक major project. तुम्ही आपल्या ब्रांचच्या रिलेटेड आत्तापर्यंत जेवढी काही नॉलेज घेतलेलं आहे, जेवढे काही स्किल डेव्हलप केलेले असतील किंवा अक्वायर केले असतील, त्या सगळ्यांना घेऊन तुम्ही एक प्रोजेक्ट तयार करणार आहे आणि त्याच्यामधून एक रिअल लाईफ प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. म्हणजे आता समाजात एखादा जो काही समजा तुम्ही NTCचे विद्यार्थी आहे समजा, तर तुम्हाला मी म्हणतो आपले IoT related problem असतील किंवा आपले जे सोशल प्रॉब्लेम आहेत ज्याच्यामध्ये आपले ॲग्रिकल्चरचे प्रॉब्लेम आले असतील, गार्बेजचे कलेक्शनचे असतील, असे रेल्वे रिलेटेड प्रोजेक्ट असतील, असे जे काहीतरी major project करताल, जी आयडिया तुम्हाला उद्या तुमच्या स्टार्टअप करण्यासाठी स्वतःचं काही स्टार्टअप तयार करून उद्या उद्योजक बनण्यासाठी पण मदत करतील. म्हणून major project चांगला करून आपल्या 4 वर्षाच्या प्रवासाचा व्यवस्थित असा शेवट करणं किंवा एंड करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे major project निवडणं, त्याचबरोबर इंजिनिअरिंगचा मेन उद्देशच आहे की तुम्ही समाजातील असे काही प्रॉब्लेम घ्या जे इंजिनिअरिंग नॉलेज वापरून करून तुम्ही सॉल्व्ह करू शकता. म्हणून तुम्ही अशा जर गोष्टी घेतल्या आणि त्याद्वारे जर काही आपला स्टार्टअप असतील किंवा ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून समाजाची मदत केली तर तुमच्या इंजिनिअरिंगचा जो गोल आहे तो सक्सेस झाला असं म्हणता येईल. त्याचबरोबर पुढचा विचार कराल तर placement ची तयारी, आपण घेतलेल्या स्किल उद्या इंडस्ट्रीमध्ये तर किती महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळे ज्या स्किलनुसार आपण placement ची तयारी केली, आपल्या सॉफ्ट स्किल, हार्ड, त्याच्याबरोबर टेक्निकल स्किलमध्ये सुधारणा केली तर तुम्हाला इंटरव्ह्यू वगैरे ज्या ह्याच्यातून स्टेपमधून जातात त्यानंतर तुम्हाला आपलं करिअर बनवता येईल त्याच्यामधून. म्हणून तुम्ही जर ITमध्ये काम करणार असाल तर IT related तयारी करून नंतर त्यामध्ये हायेस्ट पॅकेजवर प्लेस होणे हे फायनल इयरच्या स्वप्नपूर्तीचा एक भाग झाला. त्याचबरोबर ज्यांना आत्ता सध्या जॉब न करता हायर स्टडीला जायचं त्यांच्यासाठी पण इथपासूनच सुरुवात होते. तुम्ही तुमचं इंजिनिअरिंग नंतर MTech असेल किंवा दुसरीकडे अब्रॉडला जाऊन कुठले मास्टर डिग्री घ्यायची असेल, या सगळ्या गोष्टीला तुम्ही BE नंतर काही एक्झाम्स असतात, जसं की गेट सारखी एक्झाम असेल, अशा खूप साऱ्या एक्झाम देऊन तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता आणि हायर स्टडीसाठी जाऊ शकता. म्हणजे तुमच्या करिअरला एक वेगळी दिशा त्याच्यानंतर येते. म्हणून तुम्ही एक placement, major project आणि हायर स्टडी या तीन गोष्टीतून आपल्या भविष्यासाठी तयार होऊ शकता. पण ह्या सगळ्या झाल्यानंतर एक मी जसं बोललो की हे झालं अकॅडमिक गोष्टी, टेक्निकल गोष्टी, त्याचबरोबर एक इमोशनल गोष्टीमध्ये काय आहे, त्या ह्या सगळ्यातून आपल्या 4 वर्षाच्या काळात खूप सारे मित्र बनलेले असणार, त्या कॉलेजबद्दल बरोबर तुमचं एक इमोशनल टच झालेला असणार, खूप साऱ्या आठवणी घेऊन तुम्ही ज्यावेळेस तुमचा जो सेंड ऑफ असेल किंवा जे काय तुमचा निरोप समारंभ असेल तिथपासून खूप साऱ्या आठवणी घेऊन हे कॉलेज सोडून जे तुमचं असेल ते जाताल. त्यावेळेस तुम्ही तुमच्या नवीन सुरुवातीला जाणार असणार, प्लस खूप साऱ्या आठवणी तुमच्याबरोबर त्याचं पॅकेज तुमच्याकडे घेऊन जाणार असतात. त्यामुळे हे 4 वर्षाचा काळ आहे, इंजिनिअरिंगचा काळ आहे, तुम्हाला खूप सारं शिकण्याचा काळ आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही स्वतःमध्ये ग्रोथ तर करतात, पण सामाजिकदृष्ट्या एक इंजिनियर म्हणून तरी डेव्हलप होता आणि त्याचबरोबर खूप साऱ्या आठवणी घेऊन जाता कॉलेज लाईफमध्ये. म्हणून हा 4 वर्षाची प्रोसेस, हा 4 वर्षाचा काळ एन्जॉय करा आणि आपलं पुढचं करिअर त्या दृष्ट्या करा. तर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हा शेअर करा इंजिनिअरिंग करणाऱ्या सर्व मित्रांना आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.